इथेनॉल प्रकल्पाचा धमाका, गावकऱ्यांचा आक्रोश, इथेनॉल प्रकल्प बंद करण्याची मागणी. ब्रह्मपुरी तालुक्यातील उदापूर परिसरात आर बी एस इथेनॉल प्रकल्पातील भीषण धमाक्यामुळे गावकऱ्यांच्या आरोग्यावर गंभीर संकट निर्माण झालं आहे. प्रकल्पाच्या मुख्य टँकरमध्ये झालेल्या जोरदार स्फोटानं संपूर्ण परिसर दणाणून गेला आणि त्यानंतर पसरलेल्या रासायनिक वायूंमुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली. काही लोकांना डोळे आणि नाक जळण्याची तक्रार केली आहे. प्रकल्पाच्या व्यवस्थापनानं या घटनेनंतरही ग्रामस्थांशी संवाद साधला नाही, ज्यामुळे नागरिकांचा संताप वाढला. ग्रामस्थांनी विविध समस्यांवर तातडीनं कारवाईची मागणी केली आहे. प्रदूषण, दूषित पाणी, सांडपाणी गळती आणि शेतीचं नुकसान यावर त्यांनी जोरदार निषेध केला. सोमवारी शेकडो ग्रामस्थांनी प्रकल्पाच्या मुख्य प्रवेशद्वारावर मोर्चा काढला. इथेनॉल प्रकल्प बंद करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. ग्रामसभा ठरावात प्रकल्प बंद करण्याची, धमाक्याची उच्चस्तरीय चौकशी करण्याची आणि प्रदूषण नियंत्रण विभागाच्या तपासणीची मागणी केली आहे. प्रशासनानं पोलीस बंदोबस्त वाढवून परिस्थिती नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थांच्या ठाम भूमिकेनं प्रकल्पाचं भवितव्य संकटात आणलं आहे. Times Of Maharashtra News करता ब्रह्मपुरी तालुका प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.